हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्व? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला तर आपल्याला आज बनवायची आहे टॅमॅटो गाट्याची भाजी बनवायची आहे. तर हे बघा, मी दोन टॅमॅटो घेतलेले आहेत, एक कांदा घेतलेला आहे आणि ह्या गाट्या घेतलेल्या आहेत आणि हे लागणारे मसाले आहेत. तर चला आता, आणि ह्या मी मसाला आपला वाटलेलाच असतो कांदा खोबऱ्याचा. तर चला आपल्याला आता आपण गॅस चालू करूया.
काय या वया मेल्या नुसत्या खोके आहेत ते. मारतायत.
बंद करा.
आता घेणारच नाही चालेल.
चला तर आपल्याला दोन पळी तेल घ्यायचं आहे. आता कढई तापलेली आहे, तर आपल्याला कांदा टाकायचा आहे त्याच्यामध्ये. पहिला कांदा नाही, पहिला जिरा टाकूया. राई जिरा टाकायचा आहे. त्यानंतर कांदा आपल्याला टाकायचा आहे, लाल करून घ्यायचा आहे. कांदा लाल झालेला आहे, तर आता आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे त्याच्यामध्ये. कसे आहात सर्व? मजेत आहात ना? मजेतच राहा. आमच्या सुरतमध्ये फेमस आहे गाट्या टॅमॅटोची भाजी. तर चला आपण त्याला शिजून द्यायचे आहे. म्हणा.
कुठून बघताय आमची व्हिडिओ ती सांगा मित्रांनो कमेंटमध्ये. आम्हाला माहिती पडायला पाहिजे की आमची लोक इथून एवढे लांबून व्हिडिओ बघतात म्हणून. व्हिडिओ आवडला तर तुम्हाला शेअर करा, कमेंटमध्ये सांगा आम्हाला काही जर चूक वगैरे असेल आमच्या व्हिडिओमध्ये तर. आयटमचं नाव आहे भाजीचं शेव टमाटा गाट्या. शेव टमाटा गाट्या बघा, हे गाट्या घेतलेलं आहे.
तर चला आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे लाल मिरची पावडर, हळद टाकायची आहे 1 चमचा, तिखट मिरची पावडर टाकायची आहे 1 चमचा, काश्मीरी मिरची पावडर कलरचा टाकायचा आहे, कलर थोडा येण्यासाठी.
सर्व प्रकारचे मसाले आता टाकून झालेले आहे. मस्तपैकी ग्रेव्ही बनलेली आहे बघा आता. हे बघा कशी ग्रेव्ही बनले. तुम्हाला जसं पाहिजे तसं थोडी तिखट बनवायची तर तुम्ही तिखट पण बनवू शकता. आम्ही जास्त तिखट खात नाही म्हणून मीडियम ठेवलेलं आहे.
तर चला आपल्याला ह्याच्यातला एक थोडासाच टाकायचा आहे मसाला. आता आपल्याला 1 ग्लास पाणी टाकायचं आहे. बघा मस्तपैकी झालेले आहे. हे बघा 1 ग्लास पाणी टाकायचं आहे.
थोडंसं मीठ टाकते आता चवीनुसार.
चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हा
छोटासा आहे आमचा किचन कट्टा मित्रांनो. कमेंटमध्ये सांगा थोडी का व्हिडिओमध्ये भूल वगैरे गलती वगैरे होत असेल तर. सुरुवात आहे आमच्या आता सध्या महिना 2 महिने झालेले आहेत व्हिडिओला. आता थोडं कड आल्यानंतर वरून गाठ्या टाकायचं आहे.
माझी बायको दिवसभर जॉब करून संध्याकाळी एखादा ब्लॉग बनवायला भेटतो. कड आलेला आहे आता मस्तपैकी. हे बघा, मस्तपैकी ग्रेव्ही आलेली आहे वरती, तेलाची करा वगैरे. आता वरून आरामात गाठ्या सोडायच्या आहे. टाकलेला आहे मस्तपैकी.
तर चला मग, आपली बघा कशी गाट्याची भाजी झालेली आहे तयार. जास्त त्याला कड येऊन द्यायचं नाही, मग ते जास्त नरम होतात.
आता वरून थोडी कोथमीर वगैरे टाकली की मस्तपैकी भाजी झणझणीत होऊन गेलेली आहे पूर्ण.
चला, आता कोथिंबीर टाकलेली आहे. चला तर मग, आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असलात तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला मग, सगळ्यांनी आवर्जून करा. चला, जय सद्गुरू.